मंडळी, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीत विजयी झालेले खासदार नारायण राणे यांच्या विजयाला आव्हान देणारी याचिका ठाकरे गटाचे नेते आणि त्यांचे प्रतिस्पर्धी असलेले विनायक राऊत यांनी दिली. नारायण राणे यांनी निवडणुकीत काही गैरप्रकार करून मतदारांना धमकावून विजय मिळवला असा आरोप त्या याचिकेत करण्यात आला होता. त्यानंतर आता नारायण राणे यांची खासदारकी जाणार अशा चर्चा दिल्ली आणि महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात रंगू लागल्या आहेत. सध्या ते प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, पण ते प्रकरण ताजं असतानाच आता अकोला लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित खासदार Anup Dhotre यांच्या विरुद्धही मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल करण्यात आली आहे. Anup Dhotre यांनी निवडणूक जिंकण्यासाठी भ्रष्ट व्यवहार केला, त्यामुळं त्यांची निवड रद्द करण्यात यावी अशी मागणी त्या याचिकेमध्ये करण्यात आली आहे. त्यामुळे धोत्रे यांच्या अडचणी वाढल्या असून आता त्यांच्याही खासदारकीवर गदा येणार का अशा चर्चा रंगल्या आहेत. नेमकं काय प्रकरण आहे सगळं सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, यंदाच्या निवडणुकीत जशी बारामती, माढा, नगर दक्षिण, शिरूर यांसारख्या हाय व्होल्टेज लोकसभा मतदारसंघाची पश्चिम महाराष्ट्रात चर्चा रंगली होती, तशीच विदर्भातल्या अकोला मतदारसंघाचीही तुफान चर्चा होती. कारण तिथं भाजप विरुद्ध काँग्रेस विरुद्ध वंचित अशी तिहेरी लढत होणार होती आणि गंमत म्हणजे तिन्ही उमेदवार तुल्यबळ होते. अकोल्यात पॉवरफुल असलेले संजय धोत्रे ऐन लोकसभेच्या निवडणुकीआधी अस्वस्थ असल्यानं भाजपानं त्यांच्या जागी त्यांचे सुपुत्र Anup Dhotre यांना संधी दिली. दुसऱ्या बाजूला अकोल्यात वंचित फॅक्टर प्रबळ असल्यानं प्रकाश आंबेडकरांनीही तिथं मैदानात उडी घेतली होती. तर हिंदुत्ववादी विरुद्ध वंचित या लढाईला छेद देण्यासाठी काँग्रेसनं मराठा कार्ड खेळत अभय पाटील यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. त्यामुळं सगळ्या विदर्भाचे अकोल्याच्या लढतीकडे डोळे लागले होते. त्या तुल्यबळ लढाईमध्ये तुलनेला नौके असलेल्या Anup Dhotre यांनी त्यांच्या नेतृत्वाची चुणूक दाखवून दिली आणि योग्य संघटन व नियोजनाच्या जोरावर आपल्या वडिलांसारखाच विजय भाजपाच्या पारड्यात खेचून आणला. या आधीच्या काही निवडणुकांमध्ये अकोल्यात काँग्रेस आणि प्रकाश आंबेडकर यांच्यात होणारं मतविभाजन हे भाजपाच्या पथ्यावर पडलेलं पाहायला मिळत होतं आणि यंदाही तेच झालं. वंचित आणि काँग्रेसच्या मतविभाजनामुळे जवळपास 4.5 लाख मत मिळवून Anup Dhotre विजयी झाले. त्यापैकी काँग्रेसचे अभय पाटील यांना 4,20,000च्या आसपास तर प्रकाश आंबेडकरांना 2.5 लाखाच्या आसपास मतं मिळाली. दोघांच्या मतांचा एकत्रित आकडा हा 6.5 लाखाच्या पुढे होता. पण मतविभाजनामुळे Anup Dhotre यांचा विजय अधिक सुखकर झाला. नौक्या Anup Dhotre यांनी ही कमाल करून दाखवली म्हणून त्यांचं खूप कौतुकही झालं. पण मंडळी, आता Anup Dhotre यांच्या त्या विजयावर संशयाचं भूत फिरू लागले. कारण नुकतंच त्यांच्या लोकसभेतील विजयाबद्दल बार्शी टाकळी तालुक्यातील उमरदरी गावचे मतदार गोपाल चव्हाण यांनी शंका उपस्थित करून याचिका दाखल केली आहे. त्यांनी याचिकेत केलेले आरोप आणि मागण्यांनुसार लोकसभा निवडणूक लढणाऱ्या उमेदवारानं त्यांच्या निवडणुकीवर झालेल्या खर्चाचा हिशेब सादर करणं बंधनकारक आहे. त्या संदर्भात लोकप्रतिनिधित्व कायद्यातील कलम 77 मध्ये तरतूद करण्यात आली आहे. तसंच उमेदवारानं निवडणुकीवर किती खर्च करायचा याची मर्यादाही निश्चित करण्यात आलेली आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय निवडणूक आयोगानं 95 लाख रुपये खर्चाची मर्यादा निर्धारित केली होती, परंतु धोत्रे यांनी त्या कायद्याचं पालन केलं नाही. त्यांनी खर्चाची मर्यादा ओलांडली व एकूण खर्चाची माहिती लपवून ठेवली, असा आरोप याचिकाकर्ते चव्हाण यांनी केला आहे. त्यांनी पुढे म्हटल्यानुसार धोत्रे यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना सादर केलेल्या खर्चाच्या माहितीमध्ये स्वतः 81,17,102 रुपये व भारतीय जनता पार्टीनं 6,55,830 रुपये खर्च केल्याचं सांगितलंय. हा एकूण खर्च 87,72,932 रुपये होतो. मात्र भारतीय जनता पार्टीने धोत्रे यांच्या प्रचारासाठी प्रत्यक्षात 1,24,60,590 रुपयांच्या जाहिराती प्रसिद्ध केल्या. धोत्रे यांनी ही माहिती खर्चाच्या हिशोबात देणं आवश्यक होतं, पण त्यांनी तसं केलं नाही. त्यांनी ती माहिती दडवली. तो खर्च विचारात घेतल्यास त्यांनी खर्चाची मर्यादा ओलांडल्याचं स्पष्ट होतं, असाही दावा चव्हाण यांनी याचिकेत केलेला आहे. दरम्यान चव्हाण यांच्यातर्फे ॲडव्होकेट संदीप चोपडे पुढील कामकाज पाहणार आहेत. मंडळी, आणखी विशेष सांगायचं म्हणजे लोकसभा निवडणुकीआधी एका वृत्तसंस्थेने केलेल्या सर्व्हेनुसार अकोल्यात भाजपासाठी पूरक वातावरण नव्हतं. काँग्रेस आणि वंचित यांच्या फेवरमध्ये लोकांची मतं होती, असं काही स्थानिक पत्रकार सांगतात. एका प्रसिद्ध वृत्तपत्रात आलेल्या बातमीनुसार निवडणूक प्रचारावेळी धोत्रे जेव्हा गावागावात जाऊन भेटी देत होते तेव्हा काही गावातील लोकांनी त्यांना तोंडावर उलटसुलट प्रश्न विचारले होते. तर काही गावकऱ्यांनी आजपर्यंत तुमच्या वडिलांनी काय केलं म्हणून आम्ही तुम्हाला मतं द्यायची असा प्रतिप्रश्नही केल्याचं बोललं जातंय. त्यावेळी स्थानिकांनी केलेल्या आरोपानुसार त्यांचे पिता संजय धोत्रे हे त्या भागाचे खासदार असताना ते केंद्रात मंत्री देखील होते. मात्र त्यांनी कायमचं अकोला रिसोड लोकसभा मतदारसंघात रिसोड तालुका आणि मालेगाव तालुक्याकडे दुर्लक्ष केलं. निधी वाटप करताना देखील जवळील पदाधिकारी आणि ठराविक गावांनाच निधी दिला आणि त्यामुळे मालेगाव तालुक्यात कुठलेच नवीन उद्योग आले नाहीत. रस्ते, रोजगार आणि सिंचनासह अनेक प्रश्न रिसोड आणि मालेगाव तालुक्यात कायम आहेत असे आरोप केले होते. तर काही ठिकाणच्या गावकऱ्यांनी त्यांच्या घराणेशाहीवर बोट ठेवत जो भाजप पक्ष काँग्रेसला घराणेशाहीवरून खडे बोल सुनावतो त्याच पक्षाने वडिलांच्या जागी मुलाला उभं करून आणखी काय वेगळं केलं असा प्रश्न केला. पण इतका रोष असूनही शेवटी Anup Dhotre यांच्या गळ्यात विजयाची माळ पडली आणि ते अकोला लोकसभेचे खासदार देखील झाले. असो, पण आता त्यांच्या खासदारकीच्या निवडणुकीबाबत चव्हाण यांनी जी याचिका दाखल केली आहे त्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय? मुंबई उच्च न्यायालयाचं नागपूर खंडपीठ त्या याचिकेबद्दल काही ॲक्शन घेईल का? जर याचिकेनुसार केलेल्या आरोपानुसार खरंच काही शंकास्पद बाबी आढळल्या तर Anup Dhotre यांची खासदारकी जाईल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.